नमस्कार मित्रांनो, तुमचा लाडका भाऊ Sandip Bhau. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अमेझॉन मध्ये मी काहीतरी स्टिक मागवली आहे. ही स्टिक हजार रुपयाला होती, पण मला दिवाळी ऑफर मध्ये फक्त दोनशे पंच्याण्णव ला आले. म्हणून मला जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ काढत होतो तेव्हा तेव्हा मला खूप प्रॉब्लेम येत होते. मी हल्लीच आता नवीन व्हिडिओ काढायला सुरुवात केली आहे. माझे मित्र मला बोलले की तू एक स्टिक मागव, कारण जेव्हा रात्री कुठे जातो फिरायला आपण हात वरती करतो तेव्हा अर्धच आपला अर्धच येतो डोकं किंवा काय काळोख येतो. त्यामुळे आम्ही बघितलं, स्टिक सर्च केली तर मला भेटली. मी तुम्हाला दाखवणार आहे ही स्टिक. मी सर्व दाखवणार याचे फ्युचर काय आहेत काय नाही, बघा तुम्हाला दाखवतो मी. इथं सर्व डिटेल्स दिलेली आहे त्यांनी, बघू शकता बघू शकता तुम्ही. पॅकिंग खूप छान आहे, छान आहे. याला लाईट पण दिलेली आहे ही बघा. आणि हे असंही येऊ शकतं, म्हणजे आपण काढू शकतो. हाय गाईस, असं काढू शकतो. दुसरं त्याला अँगल दिलेला आहे हा. हे काय बघूया अजून. हे असं कोणाला व्हिडिओ काढायचा असेल बसून पण काढू शकतो. आणि ही स्टिक एवढी लांब झालेली आहे, बघू शकता. कधी कुठला रील्स इन्स्टा बनवायचा असेल ते बघा, अशी छान अशी आहे. तिला लाईट पण दिलेली आहे, फिरवू शकतो आपण कुठे पाहिजे तशी. हे बघा, मी मोबाईल अटॅच करून जरा बघतो बसते की नाही. ते जे हे इथे आहे आणि हा बटन दिलेला आहे ब्लूटूथ, त्याला ब्लूटूथ पण आहे, क्लिक करून फोटो काढू शकतो आपण. इथे बघू, मी अटॅच करतो जरा. माझा मोबाईल अटॅच केलेला आहे. आता इथे फिरवत आहे मी. हे बघा, त्याला फिट करून घेतो पहिले.
बघू शकता तुम्ही, हे बघा, छान छान असा छान अशी स्टिक आलेली आहे मला. हे बघा, जसं आपण फिरू तसं तो फिरत जाणार. आता व्हिडिओ काढायला मला काही प्रॉब्लेम नाहीये, मी असं पण बोलू शकतो. हाय गाईज, कसे आहात? तुम्हाला कसं वाटलं तुम्ही मला सांगा. आणि मी हल्लीच नवीन नवीन व्हिडिओ बनवतोय. माझे व्हिडिओ बघत असाल, पाहत असाल तर तुम्ही मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि माझे जे मी कॉमेडी बोलतो त्यांचा आनंद घ्या. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
घंटा घंटा.